कामाला डांबलं होतं आम्ही पण एक महिना करत होतो ना चार दिवस या हॉटेलमध्ये चार दिवस त्या हॉटेलमध्ये म्हणून डांबल्या वगैरे जा फक्त एकत्रितपणे राहावा त्याचे मागचा उद्देश आहे आणि ही पॉलिसी त्यांना सुद्धा माहिती म्हणून दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा या गोष्टीच आपणही ते सर्व केलेलं आहे त्याचं भान ठेवलं पाहिजे ठाकरे गटाने जर सरेंडर व्हायचं ठरवलं असेल तर चांगली गोष्ट आहे आनंद आहे परंतु महायुतीचा महापौर असेल तेवढंच निश्चित आहे ठाकरेंना आता काय नेमकं भूमिका घ्यावी काय करावं कोणताच बाकीचा पक्ष त्यांच्या बरोबर नाही म्हणून नाचक्की होण्यापेक्षा असं एखादी रणनीती अवलंबावी की काय असं त्यांचं एक तुलना असावं आज भाजप आणि शिवसेनेची बैठक होईल या बैठकीमध्ये त्या त्या मतदारसंघातील आमदारांना ते भाजपचे असो सेनेचे असो आणि जिल्हा प्रमुख असेल जिल्हा अध्यक्ष असतील यांना विचारून योग्य तो निर्णय घेण्याचा आज आमचा मानस आहे एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी युती ही जरूर करा आपण युतीच्या बाजूने आहोत आणि युती झाली पाहिजे असा त्यांचा सुद्धा आम्हाला आदेश आहे त्या संदर्भामध्ये मी स्वतः बावनकुळे साहेबांशी अतुल सावेशी बोललेलो आहे मला वाटतं आजच्या दिवसामध्ये हे सगळे घडामोडी होती काय नाही असं हे सगळे सगळ्या वावड्या आहेत दिशाभूल करणारे स्टेटमेंट आहेत मुंबई शिवसेनेचे जे नगरसेवक हो आहेत ते सर्व एक दिलाने एक मताने एका ठिकाणी आहेत आणि अत्यंत चांगला निर्णय मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब घेतील त्याबद्दल त्यांच्या मनातही आमच्या मनातही कोणती शंका असण्याचं काही कारण म्हणून कुणाच्या संपर्कात जाणं किंवा कुणाशी बोलणं या सगळ्या गोष्टी फक्त क कथोकल्पित आहेत डांबून ठेवणं हा प्रकार माहिती आहे का डांबून ठेवणं म्हणजे अज्ञातस्थळी त्यांना हलवणं ज्या ठिकाणी कुणा कुणाचाही कुणाशी संपर्क होणार नाही ज्यांची कुठे खबरबात कुणाला माहिती की कुठे आहेत नगरसेवक अख्ख्या महाराष्ट्राला नाही देशाला माहिती नगरसेवक कुठे थांबलेत कुणालाही साधा प्रश्न कोणत्याही नागरिकाला विचारला तर सांगेल की ताज थांबलेत म्हणून लपवून ठेवणं वगैरे हा प्रकार नसतो एक एका ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्याशी विचार मंथन करणं एक एकजूट दाखवणं हा त्याचा मागचा उद्देश आहे अनेक नगरसेवक नवीन आहेत त्यांनाही समजवण्याची पद्धत असते आणि ते पहिल्यांदा घडतं अशातला भाग नाही ना मग दोन हजार ला आमदारांना काय रिटेड हॉटेलमध्ये बाकी हॉटेलमध्ये आम्हाला का घेऊन गेले होते का आम्हाला डांबलं होतं आम्ही पण एक महिना फिरत होतो ना चार दिवस या हॉटेलमध्ये चार दिवस त्या हॉटेलमध्ये म्हणून डांबल्या वगैरे जात नाही फक्त एकत्रितपणे राहावा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि ही पॉलिसी त्यांना सुद्धा माहिती आहे म्हणून दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा या गोष्टीचं आपणही ते सर्व केलेलं आहे त्याचं भान ठेवलं पाहिजे ताज हॉटेल का आम्ही खरेदी केलंय तिथं पाचशे रूम आहेत आणि तीच नगरसेवक तीस नगरसेवक ठर पाचशे रूम केले करतात का बो का तिथे आता प्रवासी दुसरे राहत नाहीत का संजय राऊतनी पण जावा या निमित्ताने दुसरा दुसऱ्यांना सुद्धा घेऊन जावं दोन पैशाचा झळ स्वतःचा किशोरला लागेल ला ला आणि लोकांना जेवण सुद्धा दिलं गेलं पाहिजे कामाला बोलतो आम्ही पण येऊ हा फारस करू नका तुम्हाला तिथे कोणी रोखलेलं नाही तुम्ही बिंदास जा बिंदास राहा आणि म्हणून अशा आम्ही फार लोक आहोत आम्हाला कोणाची भीती नाही आणि कोणी येऊन आमच्या संपर्क साधला तर आम्ही त्यांना पाहू काय करायचं ते आणि म्हणून तुम्ही त्याच्या आमच्या नगरसेवकात चिंता करू नका आपले असलेले नगरसेवक सांभाळा ठाकरे गटाने जर सरेंडर व्हायचं ठरवलं असेल तर चांगली गोष्ट आहे आनंद आहे परंतु माहितीचा महापौर बसेल येत तेवढंच निश्चित आहे था। ठाकरेंना आता काय नेमकं भूमिका घ्यावी काय करावं कोणताच बाकीचा पक्ष त्यांच्याबरोबर नाही म्हणून नाचक्की होण्यापेक्षा असं एखादी रणनीती अवलंबावी की काय असं त्यांचं एक धोरण असावं आणि मला वाटतं ते काही गैर नाही पराभवाला समोर जाण्यापेक्षा आम्ही त्याच्यात सहभागीच नव्हतो असं एक वेगळं दुहेहा सांगून आपली सुटका करून घेणं हेच आता उभाटाच्या हातात राहिलेलं आहे चर्चा काल दोन दिवसापूर्वी तर कॅबिनेटची बैठक होती काल पक्षाची बैठक होती आज आम्ही त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चाही करू आणि आम्हाला वाटतं की इथं काही अडचण येणार नाही ना आता इम्तिया तर तू तसं करणार ना ते हैदराबादचे नाव आहे है। नवाबा को शोक होत आहे आता तो शोक कशा पद्धतीने लोकांसमोर येते आता लोक पाहतील नोटाची उधळण करतील उद्या लखनऊ हैदराबादहून कोणी नाचायला सुद्धा काही घेऊन येतील त्यांचा डान्सही इथे होऊ शकतो जलसा करणं हा त्याचा स्वभाव आहे म्हणून नवाबांनी अशा मैफिली भरवणं आणि डान्स करून सुद्धा घेणं करा शहर पाहत आहे काय नेमकं लोकांना देत आहे नगरसेवकाच्या भूमिकेत आहात का तुम्ही नवाबाच्या भूमिकेत आहात यात जनतेने पाहून ठरवलं पाहिजे मी पहिलेही सुद्धा भाजप आणि शिवसेनेच्या सर्व आम्ही सर्वांना सांगत होतो मी की यांची संख्या वाढणार आणि ती संख्या वाढल्यानंतर आता जी आलेली मस्ती आहे ती आता तुम्हाला कायम पाहायला मिळेल अहो इम्तिया झलील कुठं एकनाथ शिंदे साहेब कुठं कुणाची कुणाशी बरोबरी करतात म्हणून असे लोकांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही बघा तो उभाटाचा अंतर्गत प्रश्न आहे त्यांनी कुणी काय केलं काय नाही केलं हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे त्या खैरे साहेबांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे अंबादास त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे परंतु एक निश्चित झालेला आहे की उभा ठाकरे झालेली आहे संपलेली आहे आजही पैठणीचे काही लोक भाजपमध्ये जात आहेत म्हणून आता पक्ष चालवायचा कसा हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर आहे आणि त्यासाठी जर खैरे सूत्र हातात घेत असतील तर आम्हाला आनंद आहे परंतु आता सगळं पाणी वाहून गेले आता सूत्र हातात घेऊन काय नेमकं होईल हे येणारी जिल्हा परिषद मध्ये आपल्याला कळेल हे बघा मुंबईचा महापौर हा महायुतीचा होईल नक्की एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय की योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ त्यांच्या निर्णयावर भरपूर काही अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी काय बोलणे चालू आहे ही वरिष्ठ पातळीवर हो चालत असते त्याची आम्हाला कल्पना नाही